नमस्कार मित्रांनो, तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता सोयाबीन कापूस अनुदान वाटप ज्या सुरू झालेले आहेत, फक्त या शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर त्याचा नवीन GR सुद्धा आलेला आहे. ई kyc केली तरच याचे जे काही अनुदानाचे पैसे आहेत ते 10,000 रुपये तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तर पात्र शेतकरी कोणते, अपात्र शेतकरी कोणते ठरलेले आहेत तर नवीन GRनुसार तर आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आपल्याकडे जो काही GR इथं आलेला आहे, लेटेस्ट GR, तर 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतची कार्यपद्धती तर कशा प्रकारे तुम्हाला आता याचा जो काही लाभ आहे म्हणजे पैशाची अमाऊंट आहे ते तुमच्या बँक खात्यात जमा होईल, तर त्याबद्दल सुद्धा माहिती पाहणार आहोत. तर जो काही GR इथं आलेला आहे लेटेस्ट GR, तर दिनांक बघू शकता 30 ऑगस्ट 2024चा हा जो काही जे काही कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचा नवीन GR इथं आलेला आहे. तर त्याचा जो काही GR आहे तर GRबद्दल जी काही अधिक माहिती व तुम्हाला जर याबद्दल काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर हेक्टरी जे काही आता 5,000 रुपये म्हणजे सोयाबीन जर असेल 2 हेक्टर जर असेल तर तुम्हाला 10,000 रुपये मिळणार आहे. तर सोयाबीनसाठी जे काही 5,000 रुपये आणि कापसासाठी जे काही 5,000 रुपये, तर असे मिळून जे काही हेक्टरी 10,000 रुपये अर्थसहाय्य देण्याची जी काही घोषणा आहे तिथं मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. तर या घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलद्वारे नोंदणीकृत असलेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 2.0 हे हेक्टरीपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1,000 रुपये, तर 0.2 म्हणजे 20 म्हणजे अर्धा एकरसाठी पेक्षा जास्त क्षेत्रासाठी प्रति हेक्टरी जे काही 5,000 रुपये इथं अर्थसहाय्य इथं देण्यात येणार आहे. म्हणजे जर तुमचं अर्धा एकर असेल तर तुम्हाला जे काही 1,000 रुपये म्हणजे अर्धा एकरच्या आत जर असेल तर तुम्हाला 1,000 रुपये सरसकट शेतकऱ्यांना जमा होईल. तर त्यापेक्षा जर जास्ती क्षेत्र असेल तर 5,000 रुपये हेक्टरीप्रमाणे जे काही तुम्हाला सोयाबीन आणि कापसासाठी मिळणार आहे. तर इथं जे काय आता कशा प्रकारे याची जी काही तुमच्या अकाउंटमध्ये याचे जे काही पैसे आता जमा होणार आहेत, तर इथं जे काही बेसिक माहिती तुम्हाला इथे देण्यात आलेली आहे, तर कशा प्रकारे कार्यपद्धती होणार आहे, कशा प्रकारे डेटा तुमचा इथं गोळा केल्या जाणार आहे. सदरी माहिती डेटा आयुक्त कृषी यांच्या कार्यालयाकडून जिल्हा तालुका जे काही यांच्याकडे संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती, त्याचप्रमाणे याच्यावरती ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला फॉर्म कशा प्रकारे ते फॉर्म भरून तुम्हाला कृषी सहाय्यकाकडे द्यायचं आहे. त्यानंतर बेसिक जे काही यामध्ये मुद्दे आहे या माहितीनुसार पात्र शेतकऱ्यांचे त्यांचे संपूर्ण आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक इत्यादी माहिती जे काही संमतीपत्रामध्ये आधार क्रमांक, सावचित्र म्हणजे कृषी सहाय्यकाकडे उपलब्ध करून द्यायची आहे. तरच याची जी काही रक्कम आहे ती तुमच्या बँक खात्यात जमा होईल. सामायिक खातेदाराबाबत जे काही तुम्हाला सामायिक क्षेत्र म्हणजे स्टॅम्प पेपर वगैरे जे की तुम्ही तुमचा बेसिक माहिती जे आहे ते भरून जे काही सर्वांची संमती घेऊन नाहरकत प्रमाणपत्र तुम्हाला जोडून जे आहे ते कृषी सहाय्यकाकडे नेऊन द्यायचं आहे, जर तुमचं सामायिक क्षेत्र असेल तर.
शेतकऱ्याकडून प्राप्त झालेला संमतीपत्र, नाहरकत प्रमाणपत्र तालुका कृषी अधिकारी कार्यालय स्तरावर जे काही तुम्हाला देऊन तिथं द्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पुढे चालून काही प्रॉब्लेम येणार नाही आहे. त्यानंतर याचे जे काही पैसे आहेत तर ते कशाप्रकारे जमा होईल, तर इथं तुम्ही बघू शकता महा IT म्हणजे ई पीक पाहणी पोर्टलद्वारे संबंधित शेतकऱ्यांचे नाव आधारप्रमाणे नाव जुळणे, त्याचप्रमाणे नाव मॅचिंग, त्यानंतर 90% अनुषंगाने ठेवावे. ekyc झालेले लाभार्थी निश्चित करण्यासाठी आधार क्रमांक PM किसान नमो शेतकरी डेटा संबंधित जुळवावे. उतरलेल्या अर्जासाठी नव्याने ekyc होईल. तर जे काही तुमचे kyc झाल्यानंतर याची जे काही अमाऊंट आहे ते DBTच्या माध्यमातून सदर ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तुम्हाला जमा करायचे आहे, जर सामायिक क्षेत्र असेल तर PM किसान आणि नमो शेतकरी, तर अशा प्रकारे जर तुमची ekyc बाकी राहिलेली असेल, जर नवीन असेल तर अशा शेतकऱ्यांनी ekyc केल्यानंतरच तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तर उदाहरणार्थ एक शेतकरी किंवा खातेदार त्यांच्याकडे सोयाबीन 2 हेक्टर आणि कापूस 2 हेक्टर क्षेत्र असेल, एकूण 4 हेक्टर क्षेत्र असल्यास त्याची प्रति हेक्टरी म्हणजे 2 हेक्टरच्या मर्यादित 5000 रुपये प्रति हेक्टरनुसार दोन्ही पिकं मिळून जे काही 20,000 रुपये अर्थसहाय्य राहील. म्हणजे हेक्टरी तुम्हाला 5000 रुपये ठरवलेलं आहे. जर तुमचं 4 हेक्टरी असेल तर तुम्हाला इथं 20,000 रुपये इथं जमा होईल. तर याची जी काही बेसिक माहिती आहे ते सुद्धा देण्यात आलेली आहे. तर तुम्हाला कशा प्रकारे तर याबद्दल सुद्धा सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक तालुक्यातील 2 गावाची माहिती व त्याची अर्थसहाय्याबाबत उपविभाग कृषी अधिकाऱ्याकडून तपासणी करण्यात येईल. तर 2 गावात त्यांना नेमून देण्यात येणार आहे. तर त्यांची जी काही तपासणी आहे ते कृषी अधिकारी इथं पाहणार आहे. त्यानंतर आयुक्त कृषी अधिकाऱ्याकडून पोर्टलद्वारे जे काही अर्थसहाय्य तर पोर्टलसुद्धा अपडेट झालेले आहेत. तर त्यावरती तुमचा आधार बँकशी लिंक असेल तर अशांमध्ये तुमची जे काही बँक डिटेल्समध्ये चेक करून घ्यायचं आहे, अन्यथा तुमचे जे काही पैसे आहेत ते इथं तुमच्या बँक खात्यात जमा होणार नाही आहे. त्यानंतर अर्थसहाय्य वितरणाची ही कार्यवाही पार पाडण्यासाठी ग्राम स्तरावर माहितीचे संकलन करणे, संगणक आज्ञावली विकसन करणे, लाभार्थ्याची शेतकऱ्यांची ekyc करणे. तर ज्या शेतकऱ्यांनी ekyc केली नाही तर अशा शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापूस म्हणजे हेक्टरी 5000 रुपये, जर 4 हेक्टर असेल तर तुमच्या खात्यात 20,000 रुपये, जर 2 हेक्टर असेल तर 10,000 रुपये. तर अशा तुमचे जे काही अमाऊंट आहे ते तुमच्या बँक खात्यात जमा होणार नाही. तरीसुद्धा काही अडचण असेल, जर तुम्हाला नमोचा चौथा हप्ता मिळालेला नसेल तर नमोच्या चौथ्या हप्त्यापाठोपाठच आता पाचवा हप्तासुद्धा लवकरच मिळणार आहे. तर PM किसानसुद्धा बद्दल एक नवीन अपडेट आलेली आहे. तर PM किसानचा 18वा हप्ता लवकरच सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होईल. तर त्याबद्दलसुद्धा सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर भरपाईबद्दल, पीक विम्यासंदर्भात व शेतीविषयी किंवा काही नवीन योजनेच्या माहितीसाठी तर त्यावरती जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर हा जो काही GR आलेला आहे तर म्हणजे 30 ऑगस्टचा हा जो काही GR आहे तर खरीप हंगामातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपये जे काही अनुदाना वाटपाबद्दल हा जो काही GR आलेला आहे तर अशाच अपडेटसाठी वय संदर्भात काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर तो लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.